जितक्या सहजतेने आपण एखाद्या गोष्टीमध्ये गुंतलो जातो ना, तितक्याच सहजतेने त्याच गोष्टीतून बाहेर पडणं देखील जमायला हवं. हे एकदा का जमलं ना की मग बघा, हे आयुष्यही अगदी सहज सोपं आहे. भरलेले घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचेच असते, कारण तो व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यात खुश असतो आणि इतरांचं वाईट व्हावे हा विचार तो कधीच करत नाही. समोरच्यामध्ये वाईटपणा दाखवणे ही सामान्य माणसाची ओळख असते आणि वाईटामध्ये चांगले शोधणे ही मात्र खास माणसाची ओळख असते. तत्व आणि मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. सगळ्याच गोष्टीकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं, हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्ती हवी. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. आयुष्यात जवळच्या व्यक्तीने केलेला विश्वासघात आणि योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. निरनिराळ्या व्यक्ती निरनिराळ्या कारणांसाठी आवडतात आणि म्हणूनच प्रत्येकाशी जुळणारे संवादही वेगवेगळे असतात. ह्या सर्व धडपडीतून चालतो तो पूर्णत्वाचा वेध. ते स्थळ सापडलं की माणसं तिथंच स्थिरावतात. आदर हा वयाचा नाही तर विचारांचा करावा. वय वाढलंय म्हणून विचार चांगले असतील ह्याची खात्री देता येत नाही आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील असे ठामपणे म्हणता येत नाही. लहानपणी रिकाम्या जागा भरा हा प्रश्न खूप सोपा वाटायचा. मोठेपणी हा प्रश्न खूप अवघड होत जातो, कारण आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा भरता येत नाही. माणसाच्या मनात खरेच प्रेम आणि जिव्हाळा, आपुलकी असेल तर मग वेळेचा प्रश्नच नसतो. मनात आवड असेल तर सवड आपोआपच मिळते आणि मनात इच्छा असली की मार्ग व वेळ दोन्हीही भेटतात. भावना व्यक्त करण्याचा संवाद, पण संवादाला जागा चुकून भावना शब्दामागे पडला तर मागे उरतो तो वाद आणि भावनेची संभावना होते. सहनशीलता आणि हास्य हे यशस्वी व्यक्तीचे दोन महत्त्वाचे गुण आहेत, कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नाही तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही. ज्यांची वेळ वाईट आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, पण ज्यांची नियत वाईट आहे त्यांना चुकूनही साथ देऊ नका.
संसारात पती पत्नीनं अहंकारानं एकमेकांशी बोलणं सोडलं असेल तरीही मनातून दुसरी व्यक्ती संवादाचा प्रारंभ करील का ह्याची दोघंही वाट पाहत असतात. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. आपलं असणं वा नसणं ह्याने काहीही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज. शर्टाच्या तुटलेल्या बटनांपासून ते पुरुषाच्या तुटलेल्या आत्मविश्वासाला जोडण्याची हिंमत फक्त एक स्त्रीच करू शकते, पण पुरुष मात्र तिच्यावर अशी वेळ आल्यास लेक्चर देऊन आपली जबाबदारी संपवतात. कधीतरी वाटतं कुणीतरी असावं माझं, माझ्याप्रमाणे मलाही माझं म्हणणारं, माझं म्हणता म्हणता माझ्यातील माझेपण जाणणारं कुणीतरी असावं, परक्यांच्या या दुनियेत आपलेपणाचं नातं जपणारं कुणीतरी असावं, आयुष्याच्या प्रवासात माझ्याबरोबर दोन पावलं चालणारं कधीतरी वाटतं कुणीतरी असावं असं माझं म्हणणारं. भावकीला बदलवणे श्रीरामाला जमले नाही, अर्जुनाला जमले नाही, आपल्यालाही ते जमणार नाही. बदल स्वतः केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका आणि थोरले असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा, प्रत्येकाचे शेवटचा प्रवास हा भावकीच्या खांद्यावरच होणार आहे. जळणाऱ्या निखाऱ्याचं तापमान एखाद्या शेकोटीप्रमाणे निश्चित असतं. बसणाऱ्या शेकोटीपासून किती अंतरावर बसायचं यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. ऊब हवी की चटके हवेत हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. देव कुणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत नाही. देवाने आपल्या शरीराची रचनाच अशी केली आहे की आपण स्वतःची वाटही थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथही मारू शकत नाही. म्हणूनच तर माणसाला हितचिंतकाची आणि निंदकांची नेहमीच आवश्यकता आहे. नात्यामध्ये भांडण होणं फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहीत पडते समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो.